मंडळी नमस्कार, राम राम. आज आपण आलो आहे श्री संत गजानन महाराजांच्या भूमीत, म्हणजेच आपल्या विदर्भाची पंढरी शेगाव येथे. टू व्हीलरने आलो, पण हा व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये पूर्ण शेगाव दर्शन हे कॅप्चर करणं शक्य नाही. त्यासाठी आपण दोन तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये आपण विस्तृत माहिती देणार आहोत शेगावला यायचं कसं. जरी आपण टू व्हीलरनं आलो तरी रेल्वे स्टेशन शेगावला आहे, त्या माध्यमातून आपण येऊ शकता. बसस्टँड आहे, त्या माध्यमातून आपण येऊ शकता. त्याच्यानंतर मंदिराचं पूर्ण संपूर्ण दर्शन देणार, संपूर्ण मंदिर आपण कॅप्चर करणार आहोत. तसंच जेवणाची व्यवस्था, पादत्राणे वगैरे वगैरे, पार्किंग वगैरे सर्व बारीक सारीक गोष्टी या सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण स्वच्छतेच्या बाबतीत या मंदिराचा कोणीही हात पकडू शकत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथं. उड्डाणपुलावरून खाली उतरल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं नाव घेऊन लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण स्पेशल तुम्हाला दाखवण्यासाठी रेल्वे स्टेशनकडे आलो. तुम्हाला इथं रेल्वे स्टेशन दाखवून देतो. म्हणजे जर तुम्ही दुरून मुंबई, पुणा वगैरे, नागपूर वगैरे इथून जर येत असाल तर इथं रेल्वे स्टेशन आहे. तिथं तुम्हाला नागपूरहून, पुण्याहून, मुंबईहून सर्व बसेस सॉरी रेल्वेज मिळून जातील आणि इथं येतीलसुद्धा. तर तुम्ही रेल्वेचा प्रवास जर कस करत असाल तर अतिशय उत्तम सुविधा शेगावला रेल्वे स्टेशन असल्यामुळे तुम्ही कमी खर्चात इथं येऊ शकता. रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आपल्याला जी शेगावची कचोरी फेमस टी आर शर्मा यांची, ही रेल्वे स्टेशनला लागूनच आपल्याला पाहायला मिळेल आणि चाखायलासुद्धा मिळेल. तर हे रेल्वे शेगावचं प्रशस्त असं रेल्वे स्टेशन आहे, ते तुम्ही पाहू शकता. ही त्याची पार्किंग आहे. तर आता आपण व्हिडिओला वेळ न गल गमावता लगेच मंदिराकडे जाऊ. तत्पर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुढचा पार्ट पाहण्यासाठी आणि बाकी असेच चांगले व्हिडिओ विदर्भातील आणि विदर्भाच्या बाहेरीलसुद्धा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. ही आहे मित्रांनो संत गजानन महाराज शेगाव यांची फ्री पार्किंग सर्व्हिस. लक्षात आलं? फ्री. ही एवढी मोठी प्रशस्त अशी पार्किंग सर्व्हिस विनाशुल्क आहे, याला एकही रुपया आपल्याला लागत नाही. अशी सेवा, या मंदिरासारखी सेवा मी सुद्धा अजून भारतातही कुठं पाहिली नाही. तुम्ही या, तुम्हालाही तोच अनुभव इथून मिळणार आहे. कारण अशी व्यवस्था, अशी शिस्त, अशी स्वच्छता आणि अशी सेवा, निशुल्क सेवा ही तुम्हाला कुठंच पाहायला मिळत नाही, मिळणार नाही, पूर्ण भारतातसुद्धा नाही.
तुम्ही पाहू शकता इतक्या मोठ्या जागेत ही पार्किंग व्यवस्था आहे, पण कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. एका लाईनमध्ये गाड्यांची लाईन तुम्हाला दिसेल, सर्व आखणी वगैरे करून. आणि इथं कुठंही तुम्हाला श्रींचे सेवेकरी व्यवस्था लावताना दिसतील. त्याच्यानंतर इथली स्वच्छता पाहून तुम्ही अगदी भारावून जाल. आणि विशेष म्हणजे ही सर्व ॲडव्हान्स पार्किंग सर्व्हिस आहे. इथं आपल्याला जे बोर्ड दिसतात इलेक्ट्रॉनिक, त्यामध्ये आपल्याला पार्किंगची म्हणजे पार्किंगची कॅपॅसिटी किती आहे, वाहने किती आहेत आणि जागा रिकामी किती आहे, हे सर्व इथं आपल्याला या हे जे इलेक्ट्रॉनिक बोर्ड दिसतात याच्यावर पाहायला मिळेल. Four wheeler, buses, two wheeler सगळी वेगवेगळी पार्किंग आहे. खूप मोठी आणि प्रशस्त पार्किंग इथं आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या मंदिराचा कोणीच हात पकडू शकत नाही, याला तोडच नाही स्वच्छतेच्या बाबतीत. आणि आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. आपली टू व्हीलर इथं लागली लावलेली आहे. जागोजागी बसायला बेंचेस आहेत पार्किंगमध्ये सुद्धा. आणि स्वच्छ आणि निर्मळ वातावरण इथं मंदिराच्या आवारात तुम्हाला अनुभवायला मिळेल. आता आपण लगेच थोडी विश्रांती घेऊन चला मंदिराकडे जाण्याचा मार्ग. इथून आपल्याला जागोजागी प्र प्रसाधनसुद्धा आहेत, म्हणजेच टॉयलेट वगैरे स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी सर्व वेगवेगळे आणि स्वच्छ. हा मंदिराकडे जाण्याचा भुयारी मार्ग आहे. इथं शाळेची सहलसुद्धा आलेली आहे. खरंच लहान मुलांना ही स्वच्छता आणि शिस्त जरूर एक वेळ दाखवायलाच पाहिजे, कारण या वातावरणात लहान मुलांसाठी मिळणारे जे संस्कार आहेत ते अनुभवायलाच पाहिजे, कारण इथली स्वच्छता ही खरंच वाखाणण्याजोगी आहे. आणि हे आपले स्वच्छतेचे, या सर्व स्वच्छतेचे शिल्पकार म्हणजे आपले श्रींचे सेवेकरी. तुम्ही पाहू शकता रात्रंदिवस मेहनत करून इथली सर्व शिस्त आणि स्वच्छता यांचं सगळं श्रेय जातं ते श्रींचे सेवेकरी. तुम्हाला वाटत असेल <clears throat> तर मी यांच्यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवेल, त्यांना मानधन वगैरे भेटवस्तू वगैरे काय असते. मला तरी वाटतं की हे फक्त सेवेसाठीच येतात, कारण माझ्या गावातले सुद्धा काही मंडळी येतात, ते पाच दिवसाच्या सेवेकरता येतात. आणि इथं पूर्ण स्वच्छता आणि शिस्त ही राखून ठेवण्याचं काम इथले श्रींचे सेवेकरी करतात. आता आपण मंदिरात पोहोचलेलो आहे.
मंदिराच्या भक्तनिवासाच्या प्रांगणात आहे. इथं तुम्हाला हे जे मोठमोठ्या बिल्डिंग्स दिसतात, बसेस दिसतात, हे सुद्धा ह्या बसेस तुम्हाला रेल्वे स्टेशनहून ह्या बसेस फ्रीमध्ये भेट भेटतील मंदिराकडे येण्यासाठी. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथं निशुल्क अशी स सेवा राबवली जाते. ह्या बसेस तुम्हाला संपूर्ण शेगाव दर्शन आणि रेल्वे स्टेशनवरून पिकअप करायलासुद्धा बसेस आहेत, त्या पण फ्री. आणि ज्या ह्या मोठमोठ्या बिल्डिंग्स वगैरे दिसतात, पिण्याचे पाणी वगैरे, ह्या मागच्या ज्या बिल्डिंग्स दिसतात इथं सर्व हे भक्तनिवास आहेत. अतिशय कमी दरात तुम्हाला रूम्स अवेलेबल इथं मिळून जातील. आणि रूम्स इथंच नाही तर शेगावमध्ये जवळपास तीन ते चार ठिकाणी इथं मोठमोठे मंदिराचेच भक्तनिवास आहेत. त्यामध्ये तुम्हाला रूम्सची कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही. महागड्या हॉटेलमध्ये रूम करायची गरज नाही. अगदी फाईव्ह स्टार हॉटेलसारखी सर्व्हिस इथं तुम्हाला अगदी कमी दरात मिळून जाईल. आता आपण भक्तनिवासातून बाहेर येऊन आता मंदिराकडे जाऊ. मंदिराकडे जाताना ही मार्केटसुद्धा तुम्ही बघू शकता, भोजनालय वगैरे, प्रसादांचे दुकाने. तर आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारात एंट्री करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर शेवटपर्यंत जरूर पहा आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढचा पार्टसुद्धा अतिशय उत्तमरित्या, कारण पुढच्या पार्टमध्ये आपण आनंदसागरसुद्धा दाखवणार आहोत. सेवार्थ पादत्राणे ठेवणे म्हणजेच चपला जोडे इथं आपल्याला काढायचे आहेत, ते सुद्धा तुम्ही मी तुम्हाला दाखवणारच आहे. किती व्यवस्था आणि आपल्याला कुपन मिळतं आपल्या चपलेचं, इतकी स्वच्छ तरीसुद्धा हा आपला थोडा व्हिडिओ टाकायला वेळ झाला पाऊस असल्यामुळे, तरी एवढ्या पावसातसुद्धा इतकी स्वच्छता इथं राखून ठेवल्या जाते. त्याचे सगळं श्रेय जातं ते श्रींचे सेवेकरी यांना. आता आपण आपल्या चपला काढून घेऊ. ही सुद्धा निशुल्क सेवा आहे. बघू शकता किती प्रशस्त जागेत चप्पल स्टँड केलेले आहेत आणि इथं आपले श्रींचे सेवेकरी सेवा देतात. आपल्या चपला घेऊन आपल्याला एक नंबरचा बिल्ला देतात, त्या बिल्ला आपल्याला जपून ठेवायचा आणि यायच्या वेळेस त्यांना तो परत करून आपल्या चपला ज्या आहेत त्या विनाशुल्क घेऊन जायच्या. तुम्ही पाहू शकता सर्व आता हे मुलं वगैरे इथे चपला ठेवतात.
आणि स्वच्छता पाहून तर तुम्हीसुद्धा भारावून जाल. आणि आपले लहान मुलं जर असतील तर त्यांना अवश्य या मंदिराला घेऊन या. तीन चार दिवसाचा तुमचा टूर मस्त होऊन जाईल. याच्या आजूबाजूची ठिकाणसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे अशा प्रकारे बिल्ले भेटतात. खूप जास्त जण असले तर मोठी बॅग आपल्याला का घ्यावी लागते, ते सुद्धा निशुल्क आहे. आणि आर ओ वॉटर, पिण्याचे पाणीसुद्धा जागोजागी तुम्हाला मिळेल. म्हणजे इथं तुम्ही जर आले तर तुम्हाला खर्च हा एकदम पन्नास टक्के तीस टक्केच लागणार आहे, कारण इथं सर्व सुविधा ज्या आहेत त्या फ्रीमध्ये आहेत. जेवण असेल. आता हे श्रीमुख दर्शन, इथं सर्वांना रांगेत उभं राहावं लागतं. इथं व्ही आय पी दर्शनाची व्यवस्था नाही, पण जर वृद्ध असतील, लहान बाळ असतील, मात माता असतील किंवा प्रेग्नेंट महिला असतील, यांच्यासाठी श्रींचे सेवेकरी जे आहेत ते त्यांना पाच मिनिटात दर्शन देतात या मार्गाने, मी दाखवला या मार्गाने. आणि बाकी जे श्रींचे भक्त आहेत त्यांच्यासाठी कुठलीही व्यव व्ही आय पी व्यवस्था नाही. तो मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, सर्व एका लाईनने दर्शन घेतात आणि शिस्तीने दर्शन घेतात. कुठल्याही याच्यात गडबड होत नाही, मागंपुढे होत नाही, सर्व शिस्तीने इथं चालते. मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, कारण आपण दर्शन झालेलं आहे आपलं. आता ह्या मंदिराचा कळस तुम्ही पाहू शकता आणि हे मंदिराच्या कळसाचे प्रदक्षिणा मार्ग आहे हा. इथं फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. फक्त प्रदक्षिणा मार्ग जो ज्यामध्ये भक्त प्रदक्षिणा मारतात त्या लाई म्हणजे त्या लाईनमध्ये तुम्ही फोटो काढू शकत नाही. बाजूला येईल तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. इथं बसण्यासाठी व्यवस्था आहे आणि मी शब्दात सांगू शकत नाही एवढी इथं शिस्त आणि व्यवस्था आहे. तुम्ही जरूर इथं भेट द्या आणि मंदिराची शिस्त आणि स्वच्छता आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. आता आपण महाप्रसादाकडे जाणार आहोत. हे जागोजागी तुम्हाला वॉश बेसिंग दिसतील हात धुण्यासाठी. म्हणजे एवढी व्यवस्था मी आजपर्यंत कुठंच पाहिली नाही, मी तरी पाहिली नाही. तुम्ही इथं या, अनुभव घ्या आणि नंतर कमेंटमध्ये सुद्धा मला सांगा की तुम्ही एवढी व्यवस्था पाहिली का. ही रांग आहे महाप्रसादासाठी. महाप्रसाद सुद्धा निशुल्क आहे. आणि जर यामध्ये सुद्धा तुम्हाला मी माहिती देऊन देतो, जर तुम्हाला वेळ नसला किंवा वेळ तुमच्याकडे कमी असला, लाईनमध्ये राहणं शक्य नसलं, तर तुम्ही श्रींच्या कुपनवर जेवण आहे, म्हणजे एक हॉटेलसारखं जेवण तुम्हाला मिळेल आणि श्री गजानन महाराज संस्थानचंच आहे ते. त्याचे मी दर तुम्हाला पुढे सांगणार आहे. ते सुद्धा तुम्हाला अल्प दरात बाहेरसुद्धा जेवण उपलब्ध होऊ शकतं जर तुम्हाला वेळ कमी असला तर. नाहीतर तुम्ही इथंच प्रसाद घ्या अशी माझी इच्छा आहे, जर तुमच्याकडे वेळ असेल तर. कारण एवढ्या जास्त संख्येनं इथं रोज भक्त प्रसाद घेतात, पण एवढ्या जास्त संख्येनं ही जेव जेवणारे लोकं असूनसुद्धा इथं व्यवस्था इतकी स्वच्छ आणि व्यवस्थित आहे की मी तुम्ही पाहून एकदम भारावून जाल. हा खूप मोठा हॉल आहे. आता याची याची कॅपॅसिटी मला माहीत नाही नक्की, पण खूप जवळपास पंधरा ते वीस हजार लोकं एका वेळ बसतील एवढी अशी अंदाजे याची कॅपॅसिटी असेल. आणि तुम्हाला इथं एक अन्नाचा म्हणजे कणसुद्धा खाली पडलेला दिसणार नाही. हे इथलं वैशिष्ट्य. इथं एवढे लोकं जेवण करतात तरीसुद्धा आणि व्यवस्थित सर्व प्र सेवेकरी व्यवस्थित शिस्त पाळतात. आता आम्ही इथं लाईनमध्ये आहे, तर तुम्ही बघू शकता. आता जेवणाच्या ताटामध्ये आपल्याला पोळी, शिरा, भात आणि आलूची भाजी आणि बेसन, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, झुणका वगैरे म्हणतात ते, आणि वरण. हा अतिशय सात्विक भोजन आपल्याला मिळतं. जाग्यावरच पाण्याचंसुद्धा स्टँड आहे, पाणीसुद्धा तिथंच भेटेल आणि स्वच्छता. आता आपण जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर हे पिण्याच्या पाण्यासाठी हा हॉल आहे. जेवण झाल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही पाहू शकता आता शिशूचे म्हणजे ज्या गर्भ लहान बाळा असतील ज्या महिलांकडे, त्यांच्यासाठी शिशूंना दूध पाजण्यासाठी सुद्धा स्पेशल रूम संस्थांनी जागोजागी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर गोळ्या वगैरे औषध वगैरे लागल्या तर त्यासुद्धा निशुल्क दरात आपल्याला इथं संस्थांमध्ये मिळतात. हे जे रूम आहे हे शिशूंना दूध पाजण्यासाठी ज्या आपल्या भगिनी आहेत, जर त्यांना लहान बाळ असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल रूम इथं उभारलेले आहेत. संस्थांनी सगळ्या बारीक सारीक गोष्टींचं सगळ्याच बारीक सारीक गोष्टींचं लक्ष इथं ठेवलेलं आहे.
आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की ही बघा, ही ही इथं जेवण तयार होतं.
बाबा
जेवण तयार होत नाही, हे जेवण तिथून बाहेरून येतं आणि इथं इथून आपल्याला वर जेवायला मिळतं.
केलं चालले.
बघू शकता, एक प्रकारचं किचनच आहे, यामध्ये ताटे वगैरे आहेत, पण ते सुद्धा किती स्वच्छ आहे. आता आपण बिल्ला इथं दिलेला आहे आपल्याला, ते या बिल्ल्यावरून आपल्याला आपल्या चपला देतील, शूज वगैरे ते घेऊन आता आपण कृष्णाजीचा मळा आणि आनंदसागर हे कॅप्चर करणार आहोत, कारण आनंदसागरसुद्धा सुरू झालेला आहे. तर ते तुम्हाला मी पुढच्या पार्टमध्ये दाखवणार आहे, कारण या व्हिडिओत जर ते घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तो पाहणं शक्य नाही, कारण एवढा वेळ कोणाला मिळत नाही. त्यासाठी तुम्ही हा पार्ट वन बघून जा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ आनंदसागरमध्ये सुरू झालं, त्यात काय काय आहे, काय काय सुरू झालं आणि राहण्याची व्यवस्था महत्त्वाची म्हणजे मी राहण्याची व्यवस्था व्यवस्थेबद्दलसुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
घ्या लागते गड्या गिफ्ट. नाही ना रे, ते घ्या लागते आता.
ही मार्केट जाता जाता सहज आपण मार्केटसुद्धा तुम्हाला दाखवून देतो.
ते घेता का त्यातलं?
इथं प्रसादाचे, त्याच्यानंतर महिलांसाठी खरेदी करण्यासाठी बऱ्याच वस्तू आहेत, पुरुषांसाठी सुद्धा आहेत.
घेता?
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मला समजते ना.
धन्यवाद.